हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Kolhapur Liveचे मुख्य संपादक अभिजीत मांगले यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच महिला दिनाचे औचित्य साधून राजा गडहिंग्लजचा श्री हाळलक्ष्मी गणेश उत्सव मंडळ तसेच Kolhapur Live परिवारातर्फे भव्य अशा होममिनिस्टर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. गडहिंग्लज शहरातील तसेच आजूबाजूच्या गावातील हजारोंच्या संख्येने महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. तसेच परिसरातील कर्तृत्ववान महिलांचा देखील यावेळी भव्य असा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगराध्यक्षा मंजुषाताई कदम, माजी नगराध्यक्षा कावेरीताई चौगले, नक्षत्र वस्त्रमच्या उद्योजिका कमते मॅडम, समाजसेविका सौ खलिफा मॅडम, सौ कळेकरताई उपस्थित होत्या. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कावेरीताई चौगले, मंजुषाताई कदम, नक्षत्र वस्त्रम गोड साखर कारखान्याचे संचालक अशोक मेंडुले, समाजसेवक रहील खलीफ, समाजसेवक युवराज बर्गे, राष्ट्रवादी काँग्रेसचे विनोद बिलावर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी अभिजीत मांगले यांचा वाढदिवस केक कापून तसेच शुभेच्छा देऊन साजरा करण्यात आला. अखेरीस सौ वंदना रवींद्र पाटील वहिनी ह्या मानाच्या पैठणीच्या मानकरी ठरल्या. त्यांना पैठणी व सोन्याची नथ देऊन गौरवण्यात आले. तसेच हाळलक्ष्मी मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि Kolhapur Liveच्या निकिता यांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने या स्पर्धेत रंगत आली.
टाळ्या वाजवा, टाळ्या. बसलेत का काय गप शांत. यानंतर अंतिम पारितोषिक वितरण सोहळ्याला सं आणि आजच्या होम मिनिस्टरच्या विजेते ते आहेत. जोरदार टाळ्यांनी त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. टाळ्यांच्या गजरात सुनीता धनाजी जाधव मॅडम यांचं हार्दिक अभिनंदन. मानाच्या पैठणी नक्षत्र वस्त्रम यांच्या मार्फत देण्यात आलेले आहेत.
वस्त्रम
मंडळाच्या वतीनं त्यांचा हार्दिक हार्दिक आभार.
नको नको असं.
जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन.
जोरदार टाळ्यांनी वर्षा संदीप रोटे या.
या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष मंजुषा कदम, त्याचबरोबर कमते वहिनी, खलिफा वहिनी, जोशी वहिनी, ओळेकर वहिनी, सन्माननीय व्यासपीठ आणि समोर बसलेले माझे महिला भगिनी, मला आवर्जून सांगावं असं वाटते की अभिजित दादा, तुमचं सत्कार करायचं स्वरूप ज्या महिलांना तुम्ही केला ते खरोखर खूप मला हा की शेतात काम करणारे महिला असू दे किंवा घरकाम करू दे, घरकाम करत असलेले महिलांचा तुम्ही सत्कार करता, खरोखर खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण महिला दिनानिमित्त जे एका शिक्षण असू दे, खेळ असू दे, एक उंची निर्माण करणाऱ्या महिलांचा सत्कार होत असते सगळीकडे. पण आज खरोखर मला आनंद होते की आज तुम्ही सर्वसामान्य महिलांना इथं व्यासपीठावर आणून त्यांचा सत्कार केला, खरोखरच कौतुक आहे आणि तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. पहिलं महिलांना आज महिला दिनाच्या निमित्त सत्कार होत असतात, आजपासूनच सुरू झालेले आहेत, कारण आठ मार्चला खूपच जास्त जणांचं कार्यक्रम असल्यामुळं आज परू आज माझा दुसरा कार्यक्रम आज महिला दिनाचा इथं मी उपस्थित आहे. खरोखर मला सांगायला असं वाटतं की जे मेहनत, जिद्द आणि स्वकर्तृत्व स्वकर्तृत्वानं नि-, निर्माण के-, म्हणजे ओळख निर्माण केलेल्यांचं स्त्रीचं खरोखर सत्कार होते, खूप कौतुक वाटते.
अभिजित यांच्या वाढदिवसाचं निमित्त करून आपण हा जो होममिनिस्टर खेळ पैठणीचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या आयोजकांना मी स- सर्वप्रथम शुभेच्छा देते. खूप छान, खूप छान कार्यक्रम तुम्ही आयोजित केलेला आहे. घर बसल्या गृहिणींचा सन्मान, त्यांचं कर्तृत्व दाखवण्याची वेळ, त्यांना तो वेळ देण्याची तुम्ही जी कल्पना मांडलेली आहे ती खरंच कौतुकास्पद आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांचं अभिनंदन करते. परत परत आता ज्या गृहिणींना सन्मान मिळालेला आहे, नक्कीच पुढच्या वेळी बाकीच्या गृहिणी त्याचं आचरण आचरणात आणून तुम्हालाही हा नक्कीच सन्मान पुढच्या वेळी मिळेल अशी मी आशा व्यक्त करते.